मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातले ह्या स्पर्धेसाठी मी डॉक्टर सौ मानसी पाटील माझे स्वलिखित सादर करीत आहे, नात्यांची वीण. नात्यास नाव फुल्या. रेडिओवर गाणं लागलं होतं आणि माझं मन भूतकाळात गेलं. 70 साली शिरवाडकरांचं नटसम्राट नाटक पाहून मी काय रडली असेल. श्रीराम लागूंचं कुणी घर देता का कुणी घर एका तुफानाला हा प्रसंग, मुलीने चोर म्हणून केलेला आरोप आठवला. ह्या नाटकातसुद्धा नात्यांची वीण किती विरविरीत झाली आहे हे दाखवलं होतं. आणि आता नात्यात किती बदल होत गेले ह्याचं चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं. माणूस जन्माला आला की त्याला आपसुकच नाते चिकटतात. मित्र निवडायचं स्वातंत्र्य एक वेळ तुम्हाला मिळेल, पण नातेवाईक निवडायचं स्वातंत्र्य छे छे, ते नाही मिळत. ते आपोआप तुमच्या आयुष्यात येतात. पूर्वी सर्रास एकत्र कुटुंब पद्धती होती. त्यात सगळे सख्खे चुलत आते मामे भावंड गुण्या गोविंदांनी नांदायची, एकमेकांना सांभाळून घ्यायची. क्वचित प्रसंगी रुसवे फुगवे वादावादीही व्हायची, पण ती तेवढ्यापुरती. परत सगळे गळ्यात गळे घालून तयार. मोठ्यांचा आदरयुक्त धाक असायचा, पण त्यात मजा असायची, कारण नात्यांची वीण घट्ट होती. बंद सहवास आपुलकीच्या धाग्यांनी गुंफलेली, जितकी नाती सहज तितकी सहज फुललेली, घट्ट बंधात मऊ मुलायम भाव उमललेली अशी ही नाती. हळूहळू विभक्त कुटुंब पद्धती आली आणि शहरातच काय, गावाकडे सुद्धा चित्र बदललं. चुलत आते मामे भावंड दूरची झाली. माणसातला संवाद हरवला, पैसा मोठा झाला, त्यामुळे नात्यांची समीकरणंही बदलली. याला काही अपवाद असतीलही. सध्या मोबाईल इंटरनेटमुळे आयुष्य एकदम यंत्रवत झालं आहे. आभासी युग झपाट्याने वाढताना दिसतंय, त्यामुळे एकटेपणा वाढतोय. आपल्या मनातील भावना, खंत, झालेल्या चुका कुणाला सांगाव्याशा वाटल्या तर अशी जवळची व्यक्ती सर्वांनाच भेटेल असं नाही. कदाचित आत्महत्येच्या घटना यामुळे घडताना दिसतात. अशा वेळी समवयस्क नातीच उपयोगी येतात. पण मंडळी, आजकाल नातीही सोयीप्रमाणे बदलताना दिसतात बरं का. त्याचा अनुभव थोड्याफार फरकाने आपल्या सगळ्यांना येतोच. काही नाती ओंजळीत घेतलेल्या पाण्यासारखी असतात. पाणी कसं ओंजळीत राहत नाही, फक्त हात ओले करतं, म्हणजे जेवढ्याच तेवढी. काही नाती फुलांसारखी असतात, थोड्या सहवासाने आनंद देणारी. तर काही नाती मोत्यासारखी असतात, मुलायम, आश्वासक, प्रफुल्लित करणारी, अत्यंत जवळची. सख्खीच असतील असंही नाही, मात्र ती तुमच्याबरोबर कुठल्याही प्रसंगी ठामपणे मागे उभे राहतील.
काही नाती मिरवण्यापुरती पण असू शकतात बरं का. त्यांचा जेव्हा स्वार्थ असेल तेव्हा तुमची आठवण काढणारी आणि आपण किती जवळचे आहोत असं उगाच भासवणारी. काही नाती जन्मभर जोडलेली, काही बंधनात अडकलेली, काही कोणत्याही नावांच्या पलीकडली. काही नाती जवळची मोत्यासारखी मौल्यवान असावीत की ज्यामुळे तुमचं आयुष्य मौल्यवान होऊन जातं आणि नात्यांची वीण घट्ट होते. नात्यांची गुंफण करताना माणसं घडवायची, त्यांची जडणघडण शांतपणे पाहायची, नात्यांची गुंफण कशिदाकारी म्हणून जपायची. तर मंडळी, तुमच्याही आयुष्यात तुम्हाला अशी मौल्यवान मोत्यासारखी नाती लाभो हीच सदिच्छा. धन्यवाद.